सौ छाया बाबाजी चव्हाण कृषी सहाय्यक यांनी कृषी क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय कार्याबद्दल त्यांना टॅलेंट कट्टा या संस्थेच्या माध्यमातून सह्याद्री रत्न हा पुरस्कार, राज्यस्तरीय पुरस्कार देण्यात आला आहे. डॉक्टर संदीप सांगळे, अध्यक्ष, मराठी अभ्यास मंडळ, सावित्रीबाई फुले विद्यापीठ आणि डॉक्टर नितीन धवने पाटील, प्रदेश उपाध्यक्ष, राष्ट्रवादी चित्रपट विभाग यांच्या हस्ते सदर पुरस्कार वितरित करण्यात आले. या कार्यक्रमासाठी श्री वैभव पोपटराव वाय, आदर्श सरपंच, अवसरी खुर्द आणि कला शिक्षक श्री हिंगे सर हे उपस्थित होते. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवरांना त्यांनी त्या त्या क्षेत्रातील केलेल्या उल्लेखनीय कार्याबद्दल पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. हा पुरस्कार मिळाल्याबद्दल सौ छाया बाबाजी चव्हाण यांचे सर्वत्र कौतुक केले जात आहे. Ajinkya Maharashtra News सोबत प्रतिनिधी अनघलक्ष्मी दुर्गा, पुणे.